buldhana त म्हाडा कॉलनीतील पत्रकार संदीप वानखडे यांच्या घरी 1 लाख रुपयांची चोरी झाली. चोरट्यांनी दागिन्यांसोबत दूध मलाईवरही ताव मारला. पोलिसांनी अज्ञातांवर गुन्हा दाखल केला असून परिसरात गस्त वाढवण्याची मागणी होत आहे. buldhana शहरात घरफोड्यांचे सत्र वाढत असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतीच घडलेली घटना म्हाडा कॉलनीतील आहे, जिथे रॉ हाऊसमध्ये राहणाऱ्या पुढारी न्यूज चॅनलचे पत्रकार संदीप वानखडे यांच्या घरी चोरी झाली. घटनेच्या दिवशी संदीप वानखडे हे कुटुंबासह घराबाहेर गेले होते. याचा फायदा घेत चोरट्यांनी घरात प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम पळवून तब्बल 1 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. विशेष म्हणजे चोरट्यांनी चोरी करताना घरात ठेवलेल्या दूध आणि मलईवरही ताव मारल्याचे उघडकीस आले आहे. घटनेची माहिती मिळताच buldhana पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. अज्ञात आरोपीविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरात चोरट्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. पोलिसांच्या पेट्रोलिंग अभावामुळे चोरट्यांचे धाडस वाढल्याची चर्चा आहे. नागरिकांनी पोलिसांकडून गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. शहरात चोरीच्या घटना वाढल्या असून पोलिसांच्या वर्दळीचा अभाव जाणवत आहे. आमची मागणी आहे की परिसरात सुरक्षेच्या उपाययोजना वाढवाव्यात, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. सध्या buldhana पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून चोरट्यांचा लवकरच शोध लागेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.